विद्यमान एकनाथराव शिंदे वारकरे करतच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केली असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीतला देखील त्यांनी या वर्षी आम्हाला दिलेले आहे त्यांनी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते, ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या आवडीत असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभरटी करावी हेच आमची फक्त भावना आहे वारकऱ्यांना पेक्षा वारकरी जेव्हा हा ताया वाचा म्हणे जेवे सर्वसे उदार बाप विठ्ठलाचा वारीकर तो सगळा उदार अंत वारीमध्ये चालत असतो पण काळाच्या युगामध्ये आपण पाहतो जरा धकाधकीचे युग आहे त्यामध्ये कुठल्याच गोष्टी शास्वती नसताना वारीमध्ये जर वारकऱ्याला मृत्यू आला आणि वारीमध्ये चालत असताना जो त्याचा जर समजा श्वास थांबवला का काही कारणाने तर मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये विमा मृत वारकऱ्यांकरता जाहीर केला होता विमा आणि सानुग्रह अनुदान म्हणून आपल्या आई साहेबांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी जाताना आणि येताना दोघा वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने आई साहेबांच्या दिंडीमध्ये चालत असताना ते श्वास थांबवण्याचं म्हणजे भाग्य प्राप्त झालं त्यांनाही सुद्धा जो त्यांनी विमा जाहीर केला होता तसा त्यांनी स्वतःहून की वारकरी लोकांना का आपण काही त्याचं देणं लागतो या भावनेतून हा जो सुरक्षा कवच विम्याच्या माध्यमातून केलं होतं वारीमध्ये ते सुद्धा निर्णय त्यांचा एक चांगला होता त्याचं सुद्धा आमच्या वारकरी मंडळीमध्ये फार मोठं कौतुक झालं त्याबद्दलही त्यांना धन्यवाद आहे